राजकारण, गुन्हेगारी, लैंगिक शोषण आणि honeytrap हे शब्द आता नाशिकसारख्या शांत शहरात वाऱ्यासारखे घुमत आहेत. राज्यातल्या सर्वात मोठ्या आणि गुप्त ठेवलेल्या honeytrap प्रकरणाचा उलगडा आता होतोय आणि केंद्रस्थानी आहे एकच नाव, ते म्हणजे praful lodha. हो, आणि हे नाव काही छोटं नाही. एका बाजूला सत्ताधारी भाजपमधील जवळचे संबंध, दुसऱ्या बाजूला अल्पवयीन मुलीवर अत्याचार, खंडणी, बलात्कार आणि आता तर सत्ताधाऱ्यांच्या मनात भीती पसरवणारी एक यंत्रणा. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय viral charcha. चला तर मग आजच्या या व्हायरल चर्चामध्ये उलगडूया हे संपूर्ण प्रकरण नेमकं आहे तरी काय. आपण थेट मूळ मुद्द्यावर येऊ. हे हनी ट्रॅपचं प्रकरण नेमकं सुरू कुठून झालं? याची सुरुवात झाली नाशिकच्या एका नामांकित हॉटेलमधून. इथे praful lodha आणि त्यांच्या महिला साथीदारांनी मोठ्या राजकारण्यांना, अधिकाऱ्यांना, उद्योजकांना हनी ट्रॅपमध्ये अडकवलं. कथितपणे तब्बल 72 मोठ्या व्यक्ती या सापळ्यात अडकल्यात, पण धाडसाने कुणीही पोलिसात तक्रार केलेली नाही. इतके मोठे लोक आणि एकही FIR होत नाही, यावरून या प्रकरणाची गंभीरता लक्षात येते. तुमच्या इथे का इतकं होऊन देखील तक्रार का नसेल झाली? तर कारण फक्त एक आहे, ते म्हणजे बदनामीची भीती. इमेज, पद आणि समाजातली प्रतिष्ठा यामुळं हे सगळं प्रकरण जे आहे ते आतापर्यंत दाबण्यात आलं. कोट्यावधी रुपये दिले गेलेत फक्त हे सगळं झाकून ठेवण्यासाठी. मग सरकारनं काय पावलं उचलली असेल तुम्हाला माहिती आहे का? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत ठणकावून सांगितलं, ना हनी आहे ना ट्रॅप. म्हणजे जणू काही सगळं काही आभासी आहे. पण खरं सांगू का, ही जाणीवपूर्वक सफाई होती. विरोधकांच्या हाती हत्यार जाऊ नये म्हणून दिलेलं हे एकमेव स्टेटमेंट मुख्यमंत्री महोदयांचं होतं. म्हणजे सरकारच्या छाताडावर पाय ठेवूनच हे घडतंय असं म्हणायला हरकत नाही, कारण सगळं तसंच दिसतं. आणि इतकंच नाही, भाजपमधलाच praful lodha हाच या सगळ्या प्रकरणाचा मध्यबिंदू आहे. त्याच्यावर नेमकं कोणते गुन्हे आहेत याची तुम्हाला माहिती आहे का? ते पण बघा. मुंबईत त्याच्या नावावर दोन गंभीर स्वरूपाचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. पहिला गुन्हा साकीनाका पोलीस ठाण्यातील केस आहे. 16 वर्षीय मुलीवर अत्याचार, अश्लील फोटो घरात डांबून ठेवणं असे सगळं प्रकरण आहे. आणि दुसरं प्रकरण जे आहे ते अंधेरी MIDCतील पोलीस स्टेशनमधलं बलात्कार, honeytrap, खंडणी, फोस्को या अंतर्गत गंभीर गुन्हे त्याच्यावर दाखल केलेले आहेत.
त्यात पोलिसांनी त्याच्या घरातून laptop, hard disk, pen drive जप्त केलेत. या उपकरणामध्ये अनेक असे सिक्रेट व्हिडिओज असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. आणि हे फक्त मुंबईपुरतं मर्यादित नाही बरं, पुण्यातही गुन्हा दाखल करण्यात आलाय. हो, पुण्यातील बालेवाडीमधील हॉटेलमध्ये 36 वर्षीय विवाहित महिलेसोबत बलात्काराचा आरोप, तिला आणि तिच्या नवऱ्याला नोकरीचं आमिष आणि नंतर धमकी, त्यासोबतच अत्याचार करण्यात आला आणि 17 जुलैला या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला. हे फक्त लैंगिक प्रकरण नाही, आर्थिक खंडणीचाही एक मोठा खेळ सुरू होता. 100% बरोबर आहे, कारण महसूल खात्यातील IAS अधिकाऱ्याला honeytrap करून आधी 3 कोटी आणि नंतर 10 कोटी रुपयांची मागणी करण्यात आली. त्याने पहिल्यांदा पैसे दिले, पण नंतर पोलिसांकडे गेला, मात्र नंतर त्याचं कायदेशीर सेटलमेंट झाल्याचं बोललं जात आहे. हे म्हणजे सगळाच नेक्सेस आहे, कारण पैसा, सेक्स आणि सत्तेचा नंगानाच सध्या महाराष्ट्रात सुरू आहे. हो, आणि लोढाने लासलगावमध्ये 25 लाखांची खंडणी माजी नगराध्यक्षांकडून मागितली. त्यात एक महिलेला अटक झाली आणि लोढावर गुन्हा दाखल करण्यात आला. इतकं सगळं या लोढाबद्दल मी बोलतोय, सगळा महाराष्ट्र बोलतोय, पण नेमकं हा लोढा आहे तरी कोण असा प्रश्न अनेकांना पडलाय, कदाचित तुम्हालाही पडला असेल. तर आता थेट मूळ मुद्द्यावरच येतो, नेमकं हा praful lodha आहे तरी कोण ते आता आपण समजून घेऊया. मूळचा जामनेर तालुक्यातील कहूरपेठचा, एका सिनेमा थिएटरचा मालक, ठेकेदार, सामाजिक कार्यकर्ता म्हणून भासणारा, त्याचे गिरीश महाजनांशी जवळचे म्हणजेच 20 वर्षाचे संबंध. गाव पातळीपासून हे संबंध सुरू झाले. एक काळ असा होता की तो पंचायत समितीची निवडणूकही लढला, पण त्यात तो अपयशी ठरला. या सगळ्या कालावधीत लोढाचा गिरीश महाजनांसोबत काहीसा वाद झाला. तो वाद नेमका काय होता हे आता समजून घ्या, कारण की अनेकांना त्याबद्दल माहीतच नाही. त्याचं झालं असं की महाजन जेव्हा मंत्री झाले त्यावेळेला लोढाने मोठी कामं त्यांच्याकडे मागितली, त्यावरून दोघांमध्ये वाद निर्माण झाला. मग लोढा राष्ट्रवादीत गेला, पण दरम्यान लोकसभेच्या तोंडावर वंचितच्या तिकिटावर उभा राहिला आणि 5च दिवसात माघार घेऊन फडणवीसांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळं ऐनवेळेला उमेदवार गेल्यानं वंचितची गोची झाली आणि दुसरा उमेदवार ऐनवेळेला वंचितला द्यावा लागला. वा, हा तर राजकीय योगासन मास्टर वाटतोय, कुठेही वळतो आणि आपलंसं लोकांना करतो. पण आजही त्याला भाजपमध्ये कोणतंही पद नाही, तरीही प्रभाव इतका या लोढाचा की अनेक अधिकाऱ्यांचे कॉल त्याच्या माध्यमातून होत असतात. आश्चर्याची गोष्ट ही सर्व. आणि आता या सगळ्यावर खडसेही मैदानात उतरलेत.
कारण की तुम्हाला माहीतच आहे, खडसे आणि महाजनांचं काही पटत नाही. त्यामुळं खडसे म्हणतात, हा praful lodha अगदी सामान्य होता, गरीब होता, आज तो करोडपती झालाय. त्यानं यापूर्वी महाजनांना शिवीगाळ केली आणि आजही महाजनांचाच माणूस म्हणवतो. भाजपमध्ये हे सगळं कसं सुरू आहे त्याकडे एकदा बारकाईनं बघा. म्हणजे हे एक प्रकारचं honeytrap प्रकरण नाही, हे एक सत्तेच्या कडवट वास्तवाचं एक्सपोजर आहे असं म्हणायला हरकत नाही. हो, आणि लोकांना प्रश्न पडतोय, 72 लोक नेमकं आहेत तरी कोण? त्यांची नावं का लपवली जात आहेत? हनी ट्रॅपचं रॅकेट कोण चालवतं? असे एक ना अनेक प्रश्न महाराष्ट्राला सध्या भेडसावत आहेत. हा फक्त एक प्रकरण नाही, ही आपल्या व्यवस्थेच्या मुळावर उठलेली वावटळ आहे. एक गुन्हेगार भाजपमध्ये प्रवेश घेतो, मंत्रिमंडळाच्या दारात उभा राहतो आणि लैंगिक अत्याचार, खंडणी, बदनामी, राजकीय दबाव यांचा खेळ खेळतो. आणि सरकार म्हणतं ना हनी आहे ना ट्रॅप. मग विचार करा, जर हे ट्रॅप नाही तर काय आहे? नेमकं सत्य काय आहे हे येणारा काळच सांगेल. पण एक मात्र ठाम आहे, विघटनाच्या या साखळीत लोकशाही आणि विश्वास दोन्ही गमावले जात आहेत. तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच एक्सपोज करणाऱ्या विषयासाठी पाहत राहा viral charcha. नमस्कार.